बघा, इच्छा असेल तिथे मार्ग मिळतील आपल्याला. मेन म्हणजे आपली इच्छा निर्माण झाली पाहिजे. जनरली आता मला महिन्याचं जवळजवळ 1 ते 1.5 लाखापर्यंत माझं उत्पन्न आहे महिन्याला.
महिन्याला. सर्वांनी बाहेर पडा, सकारात्मक बघा, लोकांची गुलामी करण्यापेक्षा स्वतःचा छोटासा स्टार्टअप सुरू करा आणि मालक व्हा. नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये एक महिलाही उत्तम व्यावसायिक होऊ शकते, किंबहुना सबंध महाराष्ट्रामध्ये आपल्या उत्पादनाला बाजारपेठ उपलब्ध करून महाराष्ट्राच्या त्या विभागावर अधिराज्य गाजवू शकते. अशाच आपल्या एका बहिणीनं काम केलं आहे. स्वतःच्या घरात बसून बिस्किटचा एक असा उद्योग तयार केला आहे, ज्यांचं बिस्किट आज वेगवेगळ्या विभागात, वेगवेगळ्या जिल्ह्यात नाहीतर वेगवेगळ्या तालुक्यात महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहे. जे की ज्यांना शुगर होती, ज्यांना बिस्किट खायचं नव्हतं, प्युअर गुळाचा वापर करून हे तयार केलेलं बिस्किट आज खवय्यांची पहिली पसंत बनत आहे आणि बाजारपेठेत व्यवसायामध्ये याच बिस्किटची केवळ आणि केवळ चर्चा आहे. ताईंनी हा व्यवसाय कसा उभा केला, हा व्यवसाय कसा चालतो आणि त्यांचा उद्देश काय आणि भविष्यातलं नियोजन काय, आज आपण त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. अश्विनीताई, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे.
नमस्कार.
प्रेक्षकांना आपला पूर्ण परिचय सांगा.
मी अश्विनी योगेश टांगसाळे, राहणार मुंबई, मालाड वेस्ट. मी घरातनंही आत्ता बिस्किटचा व्यवसाय स्टार्ट केला, म्हणजे सुरू केलेला आहे. माझे 5 प्रकारचे फ्लेवर्स आहेत की जे वेगवेगळ्या प्रकारचे आहे. रागी आहे, ओट्स आहे, नंतर जांभूळ बिस्किट आहे, स्पेशली फॉर डायबिटीज पीपल्ससाठी आहे, लोकांसाठी आहे. आणि नंतर मग उपासाचे बिस्किट आहे. 5 प्रकारचे फ्लेवर्स मी आत्ता डेव्हलप केलेले आहे सध्या. आणि हे पूर्णपणे शुगर फ्री आहे, याच्यात केमिकल कुठलंही नाही आहे आणि प्युअर पूर्ण शुद्ध सेंद्रिय गुळातनं ही बिस्किट मी बनवलेले आहेत आणि गाईच्या शुद्ध तुपातले आहेत.
अश्विनीताई, काय होतं की आपल्या महाराष्ट्रात एक परंपरा आहे की एका महिलेनं फक्त चूल आणि मूल एवढंच पाहायचं, परंतु या सर्व परंपरेचा उमरा आपण ओलांडला आणि घरात बसून असे प्रोडक्ट तयार केले जी की आज मार्केटच्या मोठमोठ्या प्रोडक्टला टक्कर देत आहेत.
हं, हं.
ही संकल्पना कसं काय सुचली तुम्हाला की आपण हा व्यवसाय केला पाहिजे?
अच्छा. बेसिकली माझं बॅकग्राऊंड आहे की मी MBA HR and marketing मी केलेलं आहे.
अरे वा,
तर त्याच्यामध्ये मला मी बरेचसे म्हणजे पहिली सुरुवात माझी करिअरची मी मार्केटिंगमधूनच केलेली. त्याच्यानंतर मी HRमध्येही जॉब केलेले. पण ऑफर भरपूर येत होत्या, पण घर आणि पूर्ण मुलांना सांभाळून परत पुन्हा नोकरी करणं हे शक्य नव्हतं. मग मी विचार केला की आपण घरातनंच बसून का नाही हे करू शकत, काहीतरी केलं पाहिजे. मला स्वतःचंही काहीतरी करायचं आहे.
बरोबर,
ही इच्छा माझी फार पूर्वीपासून मनात होती, पण ते काय करायचं, कसं करायचं आणि कुठून करायचं हे मला म्हणजे स्ट्राईक सुचत नव्हतं.
सुचत नव्हतं.
मग अशा वेळेस मग मी वाटाडे हे यांच्या संपर्कात आले. त्यांच्याशी माझं कॉर्डिनेशन झालं, म्हणजे माझं त्यांच्याशी विचार वगैरे त्यांच्याशी वाटाडे प्रशिक्षण केंद्र लातूरला आहे ते.
वाटाडे प्रशिक्षण केंद्र.
त्यांच्याशी माझं बऱ्याचशा ह्या गोष्टींवर बोलणं झालं. मग ते बोलले की ताई तुम्ही घाबरू नका, मी तुम्हाला वाट दाखवायचं काम करतो, मग आपण हे स्टार्ट करूया. तर मग मी त्यांच्याकडनं एक बिस्किटचं थोडं ट्रेनिंग स्टार्ट केले. नंतर त्यांनी मार्केटिंगपासून डेव्हलपमेंटपर्यंत, फ्लेवर डेव्हलपमेंटपर्यंत मला सपोर्ट केला. आणि जांभूळ हे बिस्किट डायबिटीस लोकांसाठी स्पेशल कसं आपण बनवू शकतो वेगळ्या याच्यामध्ये, ते मला त्यांनी एक मार्गदर्शन केलं.
ते काय होतं, <clears throat> मार्केटला खूप मोठमोठे ब्रँड आहेत, आपण कोणाचं नाव घेणार नाहीत, परंतु ते मार्केटला आज वेगवेगळ्या पद्धतीचे आश्वासन देतात खवय्यांना, म्हणजे जे बिस्किट खाणार, मग लहान मुलं असतील किंवा मग वयोवृद्ध असतील किंवा आपल्यासारखे तरुण असतील, मग यांच्या तुलनेत शुगर फ्री आणि ज्यांना शुगर आहे अशांना सुद्धा त्रास होणार नाही, कारण आपण नॉर्मल बिस्किट खाल्ले त्याचा त्रास होतो, ॲसिडिटी वगैरे होते, परंतु आपले बिस्किट ज्यांना शुगर आहे त्यांनी तर खावं, याबद्दल काय सांगाल?
हं, हं, हं. हो. हो, ॲसिडिटी होते.
आपले कंटेंट कसे आहेत, आपण त्याबद्दल काय सांगाल प्रेक्षकांना?
त्याच्याबद्दल म्हणजे माझं एकच मत आहे की आपण पहिले गुळाच्या ह्याच्यातनं ते बिस्किट खावे आणि स्पेशली ते आपण ज्वारी, जसं माझ्या एका जांभूळ बिस्किट आहे स्पेशली फॉर डायबिटीज पीपल, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांना मी पूर्णपणे हे ज्वारीत बनवलेलं आहे, जांभूळ पावडर आहे याच्यामध्ये, जांभळात ते बनवलेले आहे आणि हे शुगर फ्री म्हणजे कुठल्याही याच्यामध्ये साखरेचं प्रमाण नाही आहे, मैदा नाही आहे, पूर्णपणे हे आपलं नो केमिकल नो प्रिझर्वेटिव्ह, म्हणजे याच्यात मी यूज केलेला नाही आहे. हे पूर्णपणे नॅचरल आणि हर्बल आणि ऑर्गॅनिक पदार्थात हे मी बनवलेलं आहे.
अच्छा
पूर्ण सेंद्रिय गुळामध्ये हे आहे.
अच्छा, नाही, त्यामुळंच काय होतं की ज्यांना शुगर आहे त्यांनी जर जांभूळ खाल्लं तर त्यांची शुगर काही काळापुरती का असेना पण मेंटेन होती. हां.
मेंटेन होते आणि नक्कीच वाढणार नाही शुगर अशा वेळेस.
आता एक विशेष तुम्हाला एक प्रश्न विचारेल मी की कारण स्वतः आपण स्वतःच्या आपण घरातच वावरतो की आपल्या मुलांना आपण शक्यतो बिस्किट देणं टाळतो.
टाळतो.
मी टाळतो, तुम्ही टाळता.
हो.
मग तुम्ही बोलताना सांगताय की खास करून मुलांनी नाश्त्याला बिस्किट खाल्लं पाहिजे, मग त्याचे अपाय किंवा त्याचे एक वेगळे इम्पॅक्ट मुलावर पडणार नाहीत हे कशावरून, त्याबद्दल काय सांगा?
याचा तर नक्कीच इम्पॅक्ट पडणार नाही, कारण हे नॅचरल इन्ग्रेडियंट्स वापरून मी बनवलेलं आहे. खरं ओट्स म्हणजे हे खाण्यासाठी प्रोटीन आहे, नाचणी ही आयर्न आहे, कॅल्शियम आहे आणि त्याच्यात आपण गूळ देतोय, साजूक तूप देतोय, तर मुलांना नक्कीच ते हेल्दी होणार आणि त्यांचं पोटही भरेल.
बरोबर बरोबर. अच्छा,
आणि त्यांना असं मुलं नाचणी खायला, भाकरी खायला, चपाती खाण्यासाठी नाटकं करतात. असं ते बिस्किटच्या रूपात आपण जर दिलं तर त्यांच्या ॲटलिस्ट ते पोटामध्ये जाईल आणि त्यांना एक सकस आहार मिळेल आणि त्यांचं पोटही भरेल.
बरोबर आहे.
आणि मुलांची आवड आहे, डेव्हलप होते आहे आणि खातात. आपण जर सांगितलं ना की आहे तर ते 100% ते खाणार हे बिस्किट.
100% खातात. तर एक गोष्ट आहे की आपण घरात बसून हा व्यवसाय करता, मग या आपल्या बिस्किटामध्ये सध्या किती प्रकार आहेत की आणि कशा प्रकारचे पॅकिंग करता ग्रॅममध्ये?
माझ्याकडे 6 प्रकारचे आत्ता सध्या ब्रँड आहेत बिस्किटचे. पहिलं म्हणजे रागी आहे, नाचणी. याच्यामध्ये माझ्याकडे 200 ग्रॅमपासून कंटेनर आणि पाऊचमध्ये पॅकिंग केलेली आहे मी. त्याच्यानंतर हे 25 ग्रॅमचं आहे एक प्रॉडक्ट, जे आम्ही म्हणजे टी टाईमला ऑफिसमध्ये किंवा छोट्या ऑफिसमध्ये पण लोकांना लागतं.
ऑफिसमध्ये?
तसं 4-5 बिस्किटं पटकन खाल्ली की त्यांचा स्नॅक्स होऊन जातो. ते 4 वाजताच्या टी टाईममध्ये सुद्धा हे ते खाऊ शकता.
बरोबर,
इवन सकाळी गेल्या गेल्या पण आपण एक हेल्दी काहीतरी खायला पाहिजे, भूक लागली म्हणून मग आपण हे छोटंसं एक मी मिनी प्रोडक्ट काढलेलं आहे. त्याच्यानंतर 50 ग्रॅमचं आहे, ज्याला नाही शक्य तो 50 ग्रॅमचं पण पॅकेट घेऊ शकतो. आणि 100 ग्रॅमचं माझं आहे, हे आहे 100 ग्रॅमचं प्रॉडक्ट आहे. हे पाऊचमध्ये पण आहे आणि कंटेनरमध्ये पण मी ठेवलेलं आहे की ज्याला कंटेनरची पॅकिंग पाहिजे असेल ट्रॅव्हलिंगसाठी तर तो कंटेनर पण नेऊ शकतो, ज्याला हँडी पाहिजे असेल तो पाऊच यूज करू शकतो. आणि इवन 200 ग्रॅमचं माझं प्रॉडक्ट आहे हे,
200 ग्रॅम.
200 ग्रॅमचं हे कंटेनरमध्ये आहे.
ताई, एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की तुम्ही राहता मुंबई मालाड वेस्टला, गृहीत धरा की आमच्या बीडला असेल, इकडं सोलापूर, कोल्हापूर, इकडं अमरावती या साईडला कोणाला तुमचं बिस्किट खायचं आहे, त्यांनी तुमच्याकडून कसं मागितलं पाहिजे, त्याची काय व्यवस्था आहे?
हो, ऑनलाईन पण आहे आमचं, ऑनलाईन पण आहे.
ऑनलाईन ऑर्डर असेल किंवा ऑफलाईन ऑर्डर असेल?
ऑनलाईनमध्ये तुम्हाला माझं ॲमेझॉन, फ्लिपकार्टवर पण मिळेल. इवन मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट केला तरी तुम्हाला ते आम्ही कुरिअरने स्पेशली आम्ही पाठवतो, तुमच्या घरापर्यंत ते पोचतं.
प्रेक्षकांनो, अश्विनीताईच्या बिस्किट किंवा अश्विनीताईबरोबर जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर ताईंचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. तुम्ही फक्त ताईंना एक फोन करायचा आहे, तुम्हाला ते बिस्किट मिळून जाईल. ताई, काय होतं की तुम्हाला आता खूप मोठ्या प्रमाणात क्वांटिटी लागते, मग त्याला कच्चा माल लागतो, तुम्हाला शुद्ध द्यायचं आहे आणि तुम्ही खास करून तुमचं याच्याबद्दल कौतुक करावं वाटतं की मी तुमची खटाटोप पाहतोय, तुम्ही स्वतः करतायत सगळं, की अगदी स्वच्छ, त्यात तूप असेल, सगळ्या गोष्टी असतील, मग ह्याला लागणारा कच्चा माल असेल, कुठून खरेदी करता, हे कसं मॅनेज होतं तुमचं?
हो. ह्याला कच्चा माल म्हणजे मेन तूप असतं. ते तूप मी एक तर गाईच्या गोठ्यांमधनं ते लोक प्युअर तूप देतात, त्यांच्याकडनं मी घेण्याचं जास्तीत जास्त गोळा करून साठवण्याचा प्रयत्न करते. आणि सेकंड गोष्ट म्हणजे मस्जिद बंदर इथे मुंबईत तर पूर्ण ते हबच म्हटलं जातं मार्केटिंगसाठी आणि कच्च्या मालासाठी.
बरोबर.
तर मी काही गोष्टी तिथून घेते मस्जिद बंदरवरनं.
अच्छा, आता एका दिवसाला आपण किती प्रोडक्शन करता, म्हणजे किती बिस्किट क्वांटिटीमध्ये म्हणा किंवा ग्राममध्ये किती प्रकारचे करता आणि एका दिवसाला किती प्रोडक्शन तयार करता?
नियर अबाउट मला एका दिवसात जवळजवळ 7 ते 8 किलो बिस्किट हे मला लमसममध्ये काढावे लागतात.
हां,
तर याच्यामध्ये काही व्हरायटी असू शकते, कधी एकही प्रॉडक्टचं एकच रेंज लागलेलं असू शकतो, की ऑर्डरवर डिपेंड असतं की आपल्याला कशी ऑर्डर येते त्याच्यावर असतं.
8-10 किलो असू शकतो. आता तुम्हाला मदत तुम्ही एकटे करता का तुम्हाला मदतीसाठी कोणी तुम्ही काही
हो, आहेत ना, मदतीसाठी मला गरज लागली तर मी बोलवते, आहेत माझे.
म्हणजे आपल्या गरजेनुसार आपण
गरजेनुसार मी मॅनपॉवर हायर करते.
काय होतं की तुम्ही घरात बसून तुमचा उत्तम प्रकारे व्यवसाय सुरू केला जो की चांगला चाललाय आज बिस्किट बनवण्याचा, परंतु हे बिस्किटचाच व्यवसाय करावा किंवा हे बिस्किट कसं तयार करावं, मार्केटला कसं विकावं, याकरता तुम्ही आता वाटाडा प्रशिक्षण केंद्राबद्दल बोललात. कारण काय होतं की तुमच्यासारखे शेकडो गृहिणी आहेत, हजारो युवक आहेत की त्यांना हाताला काम नाही, युवकांना नोकरी नाही, त्यामुळं अशा लोकांना प्रेरणा मिळेल की तुम्ही काय केलं, तुम्हाला कोणाचं मार्गदर्शन मिळालं यामध्ये?
व्हिडिओज वेगवेगळे बघितलेत गुगलवर. मग मला एक वाटाडे प्रशिक्षण संस्थेची मला व्हिडिओज मिळाली. त्याच्यातनं त्यांनी बऱ्याचशा गोष्टी अशा चांगल्या डायरेक्शन, व्यवसाय कसा स्टार्ट करायचा, मार्केट कसं मिळवायचं आणि पुढे कसं जायचं, वाटचाल कशी करायची, हे सगळं त्यांनी त्या व्हिडिओतनं पूर्ण सांगितलेलं होतं लोकांना. तर मग मी त्यांना मग कॉन्टॅक्ट केला त्या सरांना. सरांशी मी बोलले, गुळाचे बिस्किट मी तुमचे व्हिडिओज बघितल्या तर मला फार आवडले. तर याच्या पुढे मला पुढे वाटचाल कशी केली पाहिजे, ब्रँड कसे डेव्हलप केले पाहिजे, मार्केटमध्ये कसं स्टेबल झालं पाहिजे, तर मग त्यांच्याकडे मी एक ट्रेनिंग अटेंड केली. त्यांनी मला ट्रेनिंग दिली आणि आज जे काही ब्रँड मी डेव्हलप करते आहे तर त्यांच्या अंडर ट्रेनिंगमध्येच आहे.
प्रेक्षकांनो, अश्विनी त्यांनी सांगितलं की लातूर येथील वाटाड्या प्रशिक्षण केंद्र आहे, त्याचे जे संचालक आहेत कुलकर्णी सर, त्यांनी आतापर्यंत शेकडो युवकांना रोजगार तर दिलाच, तर युवकाबरोबर शेकडो महिलांना सुद्धा रोजगार देऊन म्हणण्यापेक्षा स्वतःच्या पायावर उभा केले. त्याचं सर्वात उत्तम उदाहरण अश्विनीताईचं आहे. त्यामुळं महिलांच्या रोजगाराविषयी असेल, युवकांच्या रोजगाराविषयी असेल, कुठला व्यवसाय कसा केला पाहिजे, त्याची मार्केटिंग कशी केली पाहिजे, याबद्दल वाटाडे प्रशिक्षण केंद्राचे संचालक कुलकर्णी सर काय म्हणतायत आपण आता ऐकूयात.
नमस्कार. नवा दिवस नवा विषय घेऊन परत एकदा वाटाड्या प्रशिक्षण केंद्र लातूरच्या विद्यमान मी आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्यासाठी आलो आहे. मित्रांनो, जहाँ प्रॉब्लम होता है वही सोल्यूशन होता है, जहाँ सोल्यूशन होता है वही पैसा होता है. आज वाटाड्याच्या माध्यमातून आपण बघतो आहोत की असंख्य महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारची उद्योग उभी केली जात आहेत. त्याचंच एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मुंबईमधनं आमच्या अश्विनीताई यांनी आपल्या छोट्याशा फ्लॅटमधनं एक नवीन उद्योगाला उजाळा दिलेला आहे आणि गूळ बिस्किट या नावाची संकल्पना आज महाराष्ट्रभर ते आज रुजू करत आहेत. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो. बिस्किट याची सुरुवात सकाळपासून होते ते रात्रीपर्यंत प्रत्येक वेळी आहारामध्ये प्रत्येकाच्या हे बिस्किट दिसतं. पण बिस्किटाकडे बघत असताना हे बिस्किट जे काही आहेत ते आपल्याला अपायकारक आहेत अशा पद्धतीची घोषणा अनेक डॉक्टर प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या करतात. पण या बिस्किटातनं सुद्धा चांगल्या पद्धतीचे पोटेन्शियल आपल्याला घेता येऊ शकतात आणि चांगल्या पद्धतीचं आहार आपल्याला यातनं देता येऊ शकतं. याचं मूर्तिमंत उदाहरण यांनी आपल्याला सिद्ध करून दाखवलेलं आहे. आज शुगर पेशंटवाल्यांचं शुगरसाठी स्पेशली जांभूळ बिस्किट त्यांनी तयार केलेलं आहे. सोबतच त्यामध्ये त्यांनी हेल्दी बिस्किट्स, जिममध्ये जाणाऱ्या मुलांसाठी प्रोटीन बिस्किट्स, वयोवृद्धांसाठी स्पेशली नाचणीचे आणि त्यामध्ये जवसाचे बिस्किट्स, अशा प्रकारची तब्बल 5 ते 7 प्रकारची बिस्किट्स तयार करून लोकांच्या आरोग्याची काळजी घेत घेत समाजामध्ये एक आर्थिक उन्नती करण्याचा एक मूर्तिमंत असा संकल्प या ताईंनी केलेला आहे. आज गुळाचा चहा ज्या पद्धतीनं फोपावतो आहे त्या पद्धतीनं आज त्या गुळाच्या चहाबरोबर गुळाच्या बिस्किटाची मागणी ही वरचेवर वाढत चाललेली आहे, हे ताईंनी ओळखलेलं आहे. आणि यातनंच हा उद्योग अखंड महाराष्ट्रच काय अखंड भारतभर जे काही आहे मोठ्या प्रमाणावरती क्रांती करेल आणि चांगल्या पद्धतीचं सेलिंग घरच्या घरून उत्पादन करून करता येऊ शकेल, यात काही शंका नाही आहे. तोपर्यंत लक्षात ठेवा, चल चल पुढे गड्या, तुझ्या सोबतीला वाटाड्या.
एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे जे की सामान्य महिलांना, सामान्य युवकांना पडलेला असतो, तो असा आहे की हे सेटअप जे आहे, आपण 2-3 मशीन आहेत, तुमचं हे कच्चा माल आहे, हे जे पॅकिंग करण्यासाठी लागणारा जे पिशव्या वगैरे आहेत, कंटेनर आहे, हे सर्व चालू करण्यासाठी खर्च किती आला?
मला हा सर्व इन्व्हेस्टमेंट ही गेली 4.5 ते 5 लाखापर्यंत सर्व इन्व्हेस्टमेंट गेली.
आता हे जे तुम्ही नॅचरल किंवा त्याला आपण नैसर्गिक पद्धतीचं जे बिस्किट आहे त्याच्या प्रोसेसबद्दल काय सांगाल? धावतं थोडक्यात प्रोसेस कशी चालते?
प्रोसेस म्हणजे तुम्हाला एक प्लॅनेटरी मिक्सर आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तो डव कालवून त्याच्यात सगळे आपल्याला जे जे इन्ग्रेडियंट्स पाहिजे ते आपण मिक्स करायचे आणि तो डव जवळजवळ 15 ते 20 मिनटं, 1 तासापर्यंत, डिपेंड की तुम्ही कुठलं बिस्किट बनवता आहे, किती हलकं झालं पाहिजे, तो डव आपल्याला फिरवावा लागतो. त्याच्यानंतर तो डव उचलून आपण वायर कट मशीनमध्ये टाकतो. वायर कट मशीनमधून ते हार्डली 10 मिनटात तुमचे 300 बिस्किटं निघतात कट होऊन.
अच्छा, म्हणजे या जागेवर वरून
मग ते आपण ह्या वरतून डव टाकायचा आणि खालून ते बिस्किट मिळणार.
आणि खालून बिस्किट तयार मिळणार आपल्याला.
आणि तयार झालेले ट्रे आपण ओव्हनमध्ये डायरेक्ट नेऊन 6 ट्रेचा ओव्हन आहे माझा कन्व्हेन्शनल, त्याच्यात आपण ते ठेवू शकतो.
आणि हे तयार झालेले ट्रे आता इथं कच्चं ते तयार केलं जे कच्चं बिस्किट आहे आपण ओव्हनमध्ये ठेवलं, ते किती वेळ ठेवलं पाहिजे तिथं?
ते 15 ते 20 मिनटात तुमचं बेक होऊन पूर्णपणे निघतं बाहेर मग.
बिस्किट तयार झालेलं आपण ओव्हनमधून काढलं, मग त्याच्या पॅकिंग संदर्भात काय सांगाल?
हो. पॅकिंग आता माझ्या डोक्यात होतं की आता कंटेनर पॅकिंग आणि पाऊच पॅकिंग आणि एक मिनी पॅकिंग असे 3 प्रकारचे पॅकिंग मी डोक्यात सुचवून ठेवलेले होते. आणि शिवाय हे सगळे ब्रँड माझे लॅब टेस्टेड आहे आणि प्रॉपर सगळं सर्टिफिकेशन्स आहे, FSSAIचं सर्टिफिकेशन्स आहे.
एक अंदाज महिन्याचं उत्पन्न किती असेल तुमचं?
महिन्याचं कमीत कमी जरी तुम्ही छोट्या प्रायोरिटी लेवलला स्टार्ट केला हा व्यवसाय तरी तुम्हाला म्हणजे एकदम कमी समजा तुम्हाला एकदमच स्टार्टिंग इन्व्हेस्टमेंट करायची असेल आणि छोट्यातल्या छोटा इन्कम करायचा असेल तरी महिन्याला तुम्ही 10 ते 15 हजार रुपये आरामात कमवू शकता याच्यामध्ये.
आणि याच्यात जर ग्रोथ घेतली किंवा त्याच्यावर चांगलं काम केलं,
आणि जर ग्रोथ घेतली तर मग अजून चांगलं काम केलं तर मग तुम्हाला अजून मग तुम्हाला म्हणजे तुम्ही याच्यापेक्षाही जास्त उत्पन्न मिळवू त्याच्यावर आहे.
किती काम करता त्याच्यावर
आणि आपले ऑर्डर्स सप्लाय कसा आहे त्याच्यावर आहे. जनरली आता मला महिन्याचं जवळजवळ 1 ते 1.5 लाखापर्यंत माझं उत्पन्न आहे महिन्याला.
महिन्याला? सगळ्यांना वाटतं की आपण नवऱ्याला किंवा संसाराला हातभार लावावं, आपण काहीतरी करावं.
हो हो.
हे सगळे महिला आणि सगळे युवक तुमच्या प्रतिक्रियेकडे पाहतात. या सर्वांना व्यवसायाकडे आकर्षित करण्यासाठी किंवा व्यवसायाबद्दल तुमचं काय संदेश द्याल तुमचा तुम्ही?
व्यवसायाबद्दल संदेश असा की इच्छा असेल तिथे मार्ग मिळतील आपल्याला.
बरं,
मेन म्हणजे आपली इच्छा निर्माण झाली पाहिजे की आपल्याला हा व्यवसाय करायचा आहे आणि आपण याच्यातनं पुढे जाणार आहोत. तर मग जर महिलांना जर करायचं असेल आणि काहींना जर सुचतच नसेल अशांनी पहिले त्यांचं एक व्ह्यू, विजन, मिशन हे त्यांनी क्लिअर करावं. नक्कीच मी सांगेल, जर कोणाला करायचं असेल तर बिस्किट हा व्यवसाय अगदी तुम्ही घरातनं पण चालू करू शकता, जे मी फ्लॅटमधून स्वतःच्या आता चालू केले आहे घरातनं. पण माझं विजन हे आहे की मी ह्या पुढे मोठ्या लेवलला करणार आहे आणि ते थोड्याच दिवसात मी करणारच आहे.
त्याच्यामुळे मग बिस्किट जरी तुम्ही स्टार्ट केलं तरी तुम्ही करू शकता. इवन 5,000च्या इन्व्हेस्टमेंटपासून तुम्ही बिस्किट हा व्यवसाय करू शकता.
5,000च्या इन्व्हेस्टमेंटपासून.
हां, तर तुम्ही स्वतः हाताने लाटून स्वतःच हे करून जर केलं तर होऊ शकतं.
प्रेक्षकांनो <clears throat> आणि महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या माता भगिनींनो, अश्विनीताई एका फ्लॅटमध्ये बसून बिस्किटचा व्यवसाय करतात आणि महाराष्ट्रभर विकतात. त्या का पूर्ण महाराष्ट्रभर फिरतात का? अजिबात. सोशल मीडिया आहे. उगाच काहीतरी व्हॉट्सअपला स्टेटस ठेवण्यापेक्षा, फेसबुकला काहीतरी चुकीची पोस्ट करण्यापेक्षा, इन्स्टाला करमणूक करण्यापेक्षा व्यवसायामधून तुम्ही सोशल मीडियाचा वापर करा. तुम्ही महाराष्ट्रात कमी वेळेत अचूक पद्धतीत माल विकू शकता आणि तुमच्या व्यवसायाला यशाच्या त्या शिखरावर घेऊन जाऊ शकता. याचं उत्तम उदाहरण अश्विनीताई आपल्यासमोर नाही, सबंध महाराष्ट्रासमोर आहेत. मला जमतच नाही, मला करताच येत नाही, मला बाहेरच पडू देत नाहीत. जोपर्यंत तुम्ही बोलणार नाहीत तोपर्यंत तुम्ही बाहेर पडणार नाहीत. ज्या दिवशी तुम्ही बोलायला लागाल त्या दिवशी तुम्हाला स्वातंत्र्य काय असतं किंवा स्वातंत्र्य शब्दाचा अर्थ काय असतो कळायला लागेल. आणि तुमचा जोडीदार, मग तुमचा नवरा असेल, तुमचा भाऊ असेल, तुमचे वडील असतील, सर्व तुम्हाला पाठबळ द्यायला सुरू करतील. आणि पाठबळ दिल्यानंतर काय होतं? अश्विनीताई होतात. त्यामुळं सर्वांनी बाहेर पडा, सकारात्मक बघा, लोकांची गुलामी करण्यापेक्षा स्वतःचा छोटासा स्टार्टअप सुरू करा आणि मालक व्हा. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा. आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.